नर्मदे हर, नर्मदे हर। सुप्रभात सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को हर नए दिवस की और नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं सभी को। आज सानप ग्रुप कल रात्रि को जहानपुर गांव में मुकेश जी सराठे जी के यहाँ रुक गए थे और यहाँ सभी परिक्रमावासियों की सेवा करते हैं। वो चाय पानी भोजन की व्यवस्था करते हैं। मैया इनको खुश रखे और इनके घर में, दादी आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने बहुत अच्छी सेवा की। नर्मदे हर। उनको दो कमंडल दंड दो। नर्मदे हर। ये हमारे मुकेश जी सराठे और जो मतलब एक नर्मदा भक्त की सेवा करते हुए इनका एक्सीडेंट हो गया था। हे नर्मदा मैया, फिर भी इनने परिक्रमावासियों की सेवा करना नहीं छोड़ा। और दूसरा कोई होता तो ये अभी तक उस सेवा प्रकल्प को छोड़ चुके होते कि मेरा एक्सीडेंट उसके कारण हो गया, पर इनने वो सेवा के भाव को छोड़ा नहीं। मैया नर्मदा इनके ऊपर बहुत आशीर्वाद बना के रखे और हमेशा ऐसी परिक्रमावासियों की सेवा करते रहे। इनके घर में खुशियों की बरसात होती रहे और घर आंगन इनसे खुशियों से भरा रहे। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर। बहुत दिनों से सेवा कर रहे, उनके दादाजी कर रहे थे, फिर ये भी कर रहे और सब परिक्रमावासियों को बुला बुला के वो अब सेवा दे रहे हैं सबको। नर्मदे हर। सानप महाराज को रात को यहाँ ठहर गए थे। नर्मदे हर, नर्मदे हर। अभी शहागंज या ठिकाणाहून 4 किलोमीटर राहिलेला आहे. सानप महाराज ग्रुप आता जाजनापूर या ठिकाणाहून पुढे चाललेला आहे. आज रात्री लाईट नव्हती त्या ठिकाणी, म्हणून थोडंसं उशीर. चहा पाणी घेऊन आता आम्ही रोडला लागलोत, परंतु आज इतका कोहरा आहे, म्हणजेच धुकं मराठी भाषेमध्ये, की समोर अगदी 20 फुटापर्यंत पुढे काही दिसत नाही. अशा प्रकारचा हा आजचा दिवस, परिक्रमेतला 50वा दिवस. नवीन वर्षाच्या सर्वांना सानप महाराज ग्रुपतर्फे शुभेच्छा. नर्मदा मैया सर्वांच्या जीवनात आनंद भरो वर्षभर, हीच कामना मैयाच्या चरणी सानप महाराज ग्रुप करत आहे. सर्वांना आनंदात, सुखाचं, समृद्धीत सर्व वर्ष जावो.
आज 1 जानेवारी 1 2025 चालू झालेला आहे. रात्री नवीन वर्ष धूमधडाक्यात साजरे केलेत बऱ्याच ठिकाणी. नर्मदे हर. हा आजचा नवीन उत्साह, नवीन दिवसाचा, नवीन वर्षाचा. बघा, 9 वाजत आलेत. 9 वाजले तरी लाईट लावून गाड्या चालतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सर्व धुकं आहे समोर. नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. ओम नमो नर्मदा माई रेवाय, पार्वती वल्लभ सदा शिवाय. नमो नर्मदा माई रेवाय, पार्वती वल्लभ सदा शिवाय. हर. मा नर्मदा द्वार शहागंज या ठिकाणी, शहागंज या सिटीमध्ये आता सानप महाराज ग्रुप प्रवेश करत आहे. साधारणतः 9 वाजलेले आहेत. आजच्याला धुका असल्याकारणाने वेळेचं लक्षात येत नाही म्हणून सांगावे लागले. नर्मदे हर. छानशी सिटी निर्माण झालेली आहे या ठिकाणी. छान डिझाईन, अशा प्रकारचं सुंदर या ठिकाणचं प्रोजेक्ट आणि शहागंज तसं पाहण्यासारखी सिटी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आता शहागंज सिटीमधून चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर गुरुजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
शाहगंज में आ गए हैं नर्मदा परिक्रमा में.
अभी नए साल की नई उम्मीद में चल रहे हैं.
2025 में प्रवेश कर दी हमारी परिक्रमा ने.
अच्छा.
2024 में उठाई थी माँ की कृपा से.
वाह, बहुत बढ़िया.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता बनेठा, शहागंजवरून बनेठा आणि बनेठावरून आता सुडानिया या दिशेने पुढे प्रवास चालू आहे. आता सुडानिया या गावाजवळ अतिशय छान या ठिकाणी हा बंधारा दिसलेला आहे आणि अतिशय नयनरम्य दृश्य या ठिकाणी वाटलं, म्हणून आत्तापर्यंत साधारणतः सानप महाराज ग्रुप एक 14-15 किलोमीटरवरती चालत आलेलं आहे. आज थोडं धुक्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे चालायला उशीर झाला आणि मग त्याच्यामुळे आज थोडंसं अंतरही कमी काटलं गेलं. अशा प्रकारचा हा सुंदर नजारा बघा किती छान आहे. नर्मदे हर. अशी काही छानसे दृश्य टिपत टिपत मैयाची परिक्रमा आनंदात. आज नवीन वर्षाच्या, आपलं हिंदूंचं नाही आहे, परंतु आपल्याला समाजामध्ये जगतामध्ये राहायचं म्हटल्यानंतर त्याच्या हिशोबाप्रमाणेच चालावं लागेल. तर आज नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना सानप महाराज ग्रुपतर्फे शुभेच्छा. अतिशय छान वर्ष आपणा सर्वांना जावं मैयाच्या कृपेने, हीच मैयाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. ओम माई नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. हतनोर या ठिकाणी भोजन प्रसादी घेत असताना रख दिया. सामने नर्मदा मैया, कितना आनंद भरा भोजन प्रसादी यहाँ चल रहे. नर्मदे हर. ये माई हर. सानप महाराज ग्रुप आता हतनोर या आश्रमावरती अगदी मैयाच्या किनारी आलेला आहे. आणि बघा आता हे मैयाचं स्वरूप आज नवीन वर्ष आणि सर्व या ठिकाणी अतिशय सुंदर मैयाचं स्वरूप आणि हे असणारे आपले सर्व या ठिकाणी नर्मदे हर सेवा देणारे हातनोर आश्रमावरती अगदी खूप छान सेवा देत आहेत. आश्रम बी सुंदर आहे आणि सर्व परिक्रमावासी या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि खूप छानपैकी भोजन, अगदी अगदी पाची पक्वान्नाचं भोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता भोजन झाल्यानंतर या ठिकाणी मैया छानसं मैयाचं गीतही गात आहेत. नर्मदे.
मीठी रस से भरी राधा रानी लागे, महारानी लागे. करो करो यमुना जी को
पानी लागे.
मीठी रस से भरी राधा रानी लागे.
प्यारा गीत गा रही है मैया बहुत बड़ा. और ये सामने नर्मदा मैया, सबको जगत को पावन करने वाली नर्मदे हर. ये मैया का सब आदर भाव करते हुए नर्मदे हर माये, नर्मदे हर. बहुत धन्यवाद, धन्यवाद माये, बहुत आनंद आ गया, आपने भजन गाया तो. चलो ठीक है मैया, अगले कहाँ मिल जाएंगे तो फिर गाएंगे.
चलता है अपन आगे.
हाँ, चलते हैं प्रभु, चलते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर. आप यहाँ के? अच्छा, बहुत बढ़िया. क्या नाम है आपका?
ओम प्रकाश.
ओम प्रकाश, आप सेवा देते हैं यहाँ?
हाँ, सेवा देते हैं.
वाह प्रभु, धन्यवाद.
ये 4 महीने बाबा जी परिक्रमा वासियों की सेवा करते.
अरे वाह, बहुत बहुत आनंद आ रहा है. आप मैंने तो ये दो बार यहाँ सेवा ले ली है.
रुको, आज यहीं रुको आज.
अच्छा, देखते हैं.
रात में कीर्तन भजन होगा आपका.
अरे वाह, बहुत बढ़िया, आनंद आ गया. नर्मदे हर. आता सरदार नगर या ठिकाणी आलेला आहे आणि मैयाचा किनारा आता पुढे जैत येईल आणि अशा प्रकारची परिक्रमा अशी आता भोजन व्यवस्था करून निघालेले आहेत पुढे. आता हे असणारे आपले बाबा परिक्रमेत, त्यांनी जी बॅग बनवली ती बॅग तुम्हाला अतिशय सुंदर दाखवली. टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू आणि पूर्ण परिक्रमा करतायत ते आणि टेन्शन नाही. एका दिवसात ते किती काही बॅगा तयार करू शकतात आणि पाहिजे तिथं करू शकतात. अशा प्रकारचं आणि वजनही कमी. नर्मदे हर.
अशा प्रकारची परिक्रमा प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने करत आहे. नर्मदे हर. अन्यथा काहींच्या 2-2 हजाराच्या बॅगा त्या ठिकाणी व्यवस्थित राहत नाहीत, वजन खूप, इकडून बंद तुटणार, तिकडून बंद तुटणार. परंतु ही बॅग पहा, सगळं वजन असेल 100 125 ग्रॅम, वजन बी जादा नाही आणि कप्पे बी नाहीत. एकाच कप्प्यात सर्व. नर्मदे हर. अशा प्रकारचं शिकायलाही भेटतंय. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आनंदाने परिक्रमा. नर्मदे हर हर. हे राघवजी मंदिर आणि आश्रम आहे, परंतु या ठिकाणी सदाव्रत दिलं जातं. आणि पाठीमागच्या वेळेस दुपारी भोजन प्रसादी घेऊन तयार करून घेतली आणि पुढे निघालो होतो. आता हातनोरमध्येच भोजन प्रसादी झाली, त्याच्यामुळे आता इथं मैयाचा हा किनारा सुंदरपैकी घाट अतिशय छान, सरदार सरोवर, सरदार नगर सॉरी. आणि आता पुढे मैयाच्या किनाऱ्यानेच जाणार आहोत. सानप महाराज नमामि देवी नर्मदे. चलो नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
सानप ग्रुप अभी जैत गांव की ओर अग्रसर है, धीरे धीरे बढ़ रहे हैं जैत की ओर मैया का तट से. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया पीछे है, शांत भाव से अपने गंतव्य की ओर अग्रसर है. सानप ग्रुप भी अपने गंतव्य की ओर नर्मदे हर कर रहा है. नर्मदे हर.
नर्मदे हर. बघा, या असणाऱ्या मैयेचा मधलं निळभोर स्वरूप, स्वच्छ स्वरूप आणि दोन्ही बाजूने हिरवी झालर. असं वाटतं जणू या ठिकाणी या मैयाला छान हिरवी साडीच चढवली की काय, अशा प्रकारचा भास होत आहे. छान, अतिशय सुंदर मैयाचं स्वरूप. बघा, कुठं कागद नाही, काही नाही, काय किती आनंद वाटतो. नर्मदे हर, नर्मदे हर. परंतु ही जी काही पिकं एकदम खेटून मैयाला केलेली आहेत, त्याच्यामुळं परिक्रमावासियांना चालण्याचा खूप त्रास होत आहे, कारण याला पाणी दिल्यानंतर हे घसरतात. नर्मदे हर, नर्मदे हर.
आता हा पुढं जो घाट दिसत आहे तो जैत गावाचा आहे. हे असणारे भूतपूर्व मुख्यमंत्री, 4 टर्म राहिलेले शिवराज सिंग चौहान यांचा हा गाव आहे आणि खूप मोठा घाट आता त्या ठिकाणी समोर झालेला आहे. तर आपल्याला दाखवायचा मी प्रयत्न करतो इथून. नर्मदे हर. बघा, हा समोर घाट आहे, झूम करून दाखवला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता त्याच गावावरून पुढे नारायणपूर आणि त्यानंतर कुसुमखेडा अशा प्रकारचा प्रवास आजचा सानप महाराजांचा होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. अभी जैत होके नांदर गांव होके अभी कुसुम खेड़े में सानप महाराज ग्रुप अभी पहुंच गए हैं. अभी देखो यहाँ भी 5:45 5:30 बज गए. अभी ठहरने का वक्त आ गया, इसलिए अभी सानप महाराज ग्रुप ये सूर्यनारायण भगवान का आखिरी दर्शन आपको करवा देता है इस नए साल का. और अभी सानप महाराज ग्रुप इधर सत्यनारायण जो आश्रम है, प्रकट स्थान है भगवान का, यही आज रुकने वाले हैं और यहाँ रात को विश्रांति पाके फिर सुबह आगे चलने वाले हैं. नर्मदे हर. और फिर नया साल के सबको मुबारक. आपको नया साल बहुत बहुत मैया की कृपा से सुख समृद्धि से भरे रहो, यही हम मैया को प्रार्थना करते हैं. सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर. कुसुमखेडा या ठिकाणी असणारे शेषशाही भगवान, नर्मदा मैयाच्या किनारी हा सुंदर आश्रम आणि अतिशय छान या ठिकाणी स्वयंभू असणारे भगवान. आज सानप महाराज ग्रुप कुसुमखेडा या मंदिरामध्ये, या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबलेला आहे. नर्मदे हर. असं नर्मदा मैयाच्या किनारी हा सुंदर आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. छान व्यवस्था, सर्व परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे.